कारण कार्यकर्ते वर्षभर 5 वर्ष मेहनत करतात, आमदारांच्या मागं खासदारांच्या मागं पळतात, त्यांच्यासाठी फिल्डिंग लावतात आणि ही अशी निवडणूक असते ज्यामध्ये आमदार खासदार त्या कार्यकर्त्यासाठी फिल्डिंग लावत असतात.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
एकदम बरोबर.
5 वर्ष खासदारासाठी आमदारासाठी कार्यकर्ता पळतो आणि या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिकेसाठी आमदार खासदार जे आहेत त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे फिरतो, कारण त्या कार्यकर्त्याला त्याला जिंकून आणायचं असते. त्याची जी मेहनत असते त्या मेहनतीला दाद देण्यासाठी, त्या मेहनतीला उत्साह देण्यासाठी हे इलेक्शन.
हे इलेक्शन.
नमस्कार विश्वांना.
नमस्कार बादशाह.
तर उद्या जे आहे आपल्या शिवसेनेसाठी खूप मोठा दिवस असणार आहे. म्हेत्रे साहेबांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर ही त्यांची पहिलीच निवडणूक आहे, बरोबर?
बरोबर बरोबर.
ज्यामध्ये जे आहे 3 नगर परिषद, 2 नगर परिषद आणि 1 नगरपालिकेचं जे आहे त्यांच्या हातामध्ये भागडोर दिली होती. आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे साहेबांनी जे आहे दिली होती ही जबाबदारी. तर ही जबाबदारी जी आहे पार पडली का नाही हे पाहण्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस जे उद्याचा दिवस आहे. तर तुम्हाला काय वाटतं उद्याच्या दिवसाला जे आहे निकाल कोणाच्या बाजूने लागेल, सूर्य कोणाचा उजाडेल?
सूर्य तर 100% म्हेत्रे साहेबांच्या बाजूने उजळेल, कारण म्हेत्रे साहेब शिंदे गटामध्ये प्रवेश झाल्यानंतर पहिल्यांदा ही निवडणूक होत आहे आणि 2 नगर परिषदमध्ये तर एका नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष हा सर्वात तरुण नगराध्यक्ष शिवसेनेचा निवडून जाणार आहे, ते म्हणजे प्रथमेशजी म्हेत्रे. त्याच्यानंतर जे मैंदर्गी नगर परिषदमध्ये स्थानिक गटाचं राजकारण आहे, त्याच्यामध्ये स्थानिक गटासोबत आपलं शिंदे सेना म्हणजे शिवसेना युवसेना युती करून स्थानिक गटाला सपोर्ट समर्थन दिलेलं आहे.
युती करत आहे, समर्थन देत आहे. हा.
त्यामुळे मैंदर्गीमध्ये स्थानिक गटाचं बाजूने निकाल लागणार आहे. मग राहिलं अक्कलकोटचं, ज्या अक्कलकोटमध्ये असं वाटायचं की वन साइड मॅच आहे, ह्यांना म्हणजे स्पर्धकच नाही असं वातावरण होतं काही महिन्यापूर्वी. तर म्हेत्रे साहेबांच्या राजकारणाचा अनुभव आणि त्यांची राजनीती म्हणा आणि शिंदे साहेबांचं पाठबळ म्हणा आणि शिवसेना आणि म्हेत्रे साहेबांच्या वर निष्ठा असणाऱ्या कार्यकर्त्यांमुळं आज दोन्ही पक्षाला गॅरंटी नाही की उद्या बाजी आपली लागणार आहे.
म्हणजे दोन्ही पक्षांमध्ये एक अजून पण त्यांच्या मनामध्ये एक थोडी हुरहुर आहे की बाबा आम्ही जिंकू का हरू, अजून त्यांना विश्वास नाही त्या गोष्टीवर.
पक्षाला बरोबर 100%. हा, नेमकं सांगू शकत नाही, कारण असं चुरशीचं नगरपालिकाचं इलेक्शन झालेलं आहे. कारण त्यासाठी मेत्रे साहेब असू दे, शंकरजी मेत्रे असू दे, आमचे तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील असू दे आणि तिथले उमेदवार, नगराध्यक्ष उमेदवार रईसभाई टिनवाला असू दे आणि बाकी शिवसैनिक, हे खूप मेहनत घेतलेला आहे आणि त्याचा रिझल्ट उद्या आहे. मी एवढंच म्हणतो, अक्कलकोटचे जे भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं आपल्या पाठीशी पण बसले ते श्री स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद मेत्रे साहेबांना मिळणार.
जे आपल्या पाठीशी पण बसलेले आहेत.
आणि निकाल हे जे 3 महिन्याआधी होतं ते बदलणार.
जरी एक प्रश्न आहे, जरी निकाल तुमच्या बाजूने नाही लागला तरी तुमचं पुढं हे काय असेल, म्हणजे वाटचाल काय असेल शिवसेनेची?
निकाल आमच्या बाजूने आहे किंवा नाही उद्या कळणारच आहे, पण त्याच्यामध्ये किती प्रतिसाद किंवा तिथली जनता किती आम्हाला स्वीकारलंय हे पण कळून जाणार. आणि पुढच्या काळामध्ये अक्कलकोटसाठी जे काही लागेल शिवसेना म्हणून, मेत्रे साहेब म्हणून, ते सर्व आपण जिथं जिथं आपण कमी पडलो ह्याच्यावरही अभ्यास करणारच आहे आणि निकाल आपल्या बाजूने लागणार हे आम्हाला असं एक आशा आहे.
म्हणजे 100% तुम्ही गॅरंटीड आहेत.
कारण त्या लढत 100% सांगू शकत नाही, कारण चालू हा चुरसाचे आहे आणि चालू आमदार भाजपचा आहे, त्यामुळं सत्ताधारी त्यांनी आहेत, आम्ही बी सत्तेत आहोत, पण चालू स्टँडिंग आमदार त्यांचा आहे, त्यामुळं जर नाकारता येत नाही.
लढत जे आहे चुरसाची आहे. त्यांचा आहे. हा.
पण आपली पण लढा मजबूत दिलं, स्वामी समर्थाच्या आशीर्वादाने काही पण होऊ शकते. उद्या निकाल रईस टिनवाला नगराध्यक्ष पण होऊ शकते, असं काय नाही.
बरोबर आहे. सगळं काही आता देवाच्या हातामध्ये आहे, सगळं काही महाराजांच्या हातामध्ये आहे.
हा, ईव्हीएम मध्ये बंद आहे, <laughs> कळणार आहे.
ईव्हीएम मध्ये आता काय बंद आहे ते उद्याच आपल्याला कळणार. तर उद्या किती वाजता चालू होईल वोटिंग, आपली काउंटिंग?
सकाळी 7ला त्याचं प्रोसेसिंग चालू असतंय, एक 10-11 पर्यंत निकाल कळून जाईल.
निकाल कळून जाईल. कारण तेवढं मतदान, तेवढं जे मत नसते जे मोजण्यासारखे, आमदारकीला खासदारकीला मतं खूप मोजावी लागतात, त्यामुळे जे आपल्याला संध्याकाळ होते कळेपर्यंत की बाबा कोण जिंकणार आहे.
हा,
नगर परिषद, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे इलेक्शन खूप छोटं असतंय, परंतु या इलेक्शनचा रिझल्ट जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जे आहे प्रत्येका कार्यकर्त्याच्या मनामध्ये हुरहुर असते, कारण ही कार्यकर्त्यांचं निवडणूक असते, बरोबर.
निवडणूक
कारण कार्यकर्ते वर्षभर 5 वर्ष मेहनत करतात, आमदारांच्या मागं खासदारांच्या मागं पळतात, त्यांच्यासाठी फिल्डिंग लावतात आणि ही अशी निवडणूक असते ज्यामध्ये आमदार खासदार त्या कार्यकर्त्यासाठी फिल्डिंग लावत असतात.
बरोबर आहे, एकदम बरोबर.
बरोबर आहे का नाही? 5 वर्ष खासदारासाठी आमदारासाठी कार्यकर्ता पळतो आणि या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिकेसाठी आमदार खासदार जे आहेत त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे फिरतो, कारण त्या कार्यकर्त्याला त्याला जिंकून आणायचं असते. त्याच्या त्याची जी मेहनत असते त्या मेहनतीला दाद देण्यासाठी, त्या मेहनतीला उत्साह देण्यासाठी हे इलेक्शन असते.
हे इलेक्शन
तर हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन असते. या कार्यकर्त्यांच्या इलेक्शनला काय निकाल येईल आपल्याला उद्याला कळेलच की बाबा कोणाची सत्ता बसेल, कोणाची सत्ता पडेल, कोण जास्त वर्चस्ववादी आहे, कोणाचं वर्चस्व संपलेलं आहे, ते आपल्याला उद्या कळूनच जाईल. आणि हे नंतर सोलापूरची महानगरपालिका लढवायची आपल्याला आणि त्यानंतर जे आपलं जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन पण आहे, ज्याचं जे आहे पूर्ण इलेक्शनचं जे आहे आपलं माहोल जे आहे फेब्रुवारी महिन्यापर्यंत चालणार आहे. आपल्या रमजान महिन्यापर्यंत जे आहे हे पूर्ण चालतच राहणार आहे. सोलापूरची गड्डा यात्रा सुद्धा आपली इलेक्शन मध्ये जाणार आहे. तर बघूया काय होतंय.
आणि एक गोष्ट सांगायचं मला आता लक्षात आलं, जेव्हा जेव्हा म्हेत्रे साहेबांनी दुसऱ्यासाठी रणनीती आखलाय त्याच्यामध्ये यश म्हेत्रे साहेबांना चाल. म्हणजे 2017चं मार्केट कमिटी इलेक्शन असू दे किंवा 2017चं जिल्हा परिषद
बरोबर, इलेक्शन असू दे, अध्यक्षाचं, हा
अध्यक्षांचं इलेक्शन असू दे, अध्यक्षाचं निवड असू दे, मग 2017चं अक्कलकोट पंचायत समितीचं इलेक्शन असू दे, हे म्हेत्रे साहेबांच्या बाजूनीच आहे.
हा हा
कारण म्हेत्रे साहेब असे आहेत ज्यांच्यासाठी ते फिल्डिंग लावतात किंवा ज्यांच्यासाठी ते रणनीती आखतात ते यशस्वी ठरवतात आणि यशस्वी होण्यासाठी वाटेल ते करतात.
बरोबर. म्हणजे ज्या प्रकारे पितामह भीष्मने महाभारताच्या पहिल्या 10 दिवसामध्ये रणनीती आखली होती, ज्या प्रकारे त्यांनी जे पूर्ण चक्रव्यूह आखला होता आणि ज्या प्रकारे त्यांना हरवण्यासाठी स्वतः देवाला जे हातामध्ये चक्र घ्यावं लागलं होतं.
पण मी भीष्म पितामह म्हणत नाही, ज्याच्या पाठीशी श्रीकृष्णासारखं सिद्धाराम जे म्हेत्रे उभारतात विजय त्यांचाच होणार आहे.
हा हा, म्हणजे सिद्धरामजी म्हेत्रे साहेब जे ते एका सारथी सारखे जे रस्ता दाखवतात समोरच्याला, म्हणजे ज्याला ते रस्ता दाखवतील ते माणूस जे आहे पुढे जाणार.
हा सारथी साहेब, हा रस्ता रस्ता आहे, हा जाणार आहे, 100% जाणार आहे. कारण या तालुक्यामध्ये अनेक नेते त्यांच्या हाताखाली घडलेत, वाढलेत, मोठे झालेत, आमदार झालेत, काही जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, सभापती झालेत.
बरोबर.
कारण त्यांनी आतापर्यंत त्यांचं असं आहे, दुधनी एक भाग, दुधनी एक त्यांचं मूळ गाव आहे, त्यामुळे त्यांच्या पुतण्याला त्यांनी थांबवले.
बरोबर. थांबा केलं.
त्यांना तुम्ही म्हणला तर वळसंगच्या जिल्हा परिषदला तुमच्या मुलाला किंवा तुमच्या पुतण्याला किंवा तुमच्या मुलीला थांबवा म्हणलं तर ते थांबवणार नाहीत, ते तिथल्या कार्यकर्त्यांनाच थांबवणार.
हा बरोबर. कार्यकर्त्यालाच उभा करणार. बरोबर.
असं तो मोठा नेते म्हणजे त्यांचा विचार सांगताच येणार नाही.
बरोबर.
त्यांनी एकदम ग्राउंड लेवलवर काम करणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा त्यांचं माझं चर्चा होत असते सोशल मीडियाबद्दल किंवा व्हॉट्सअप, इंस्टाग्राम बद्दल, त्यांनी काय म्हणते, ते नाही रे, ते तात्काळ आहे, पण आपल्याला लोकांना डायरेक्ट टच राहायचं आहे, डायरेक्ट लोकांचं काम करायचं आहे, लोकांच्या मनामध्ये जागा करायचं आहे आपल्याला.
हम्म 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 बरोबर आहे. जागा करायची आपल्याला.
त्यासाठी मी जास्त सोशल मीडियाकडे लक्ष देत नाही असं डायरेक्ट म्हेत्रे साहेब म्हणतात.
बरोबर.
आजपर्यंत त्यांनी व्हॉट्सअप यूज करत नाही.
बरोबर आहे. जनसंपर्क महत्वाचा आहे.
जनसंपर्क आणि हृदयाशी हृदय अटॅचमेंट, त्यामुळं त्यांच्या मागे लाख लोक, लाख मतदान हे राहणारच आहे, कारण टच मध्ये राहणार आहे.
अटॅचमेंट गरजेचं आहे. राहणार.
कारण सोशल मीडिया पेक्षा त्याने डायरेक्ट काम करणं किंवा डायरेक्ट लोकांशी संपर्क ठेवणं हे त्यांना खूप आवडतं.
खूप आवडतं. तर या ठिकाणी आपण पूर्णपणे जे चर्चा झालेली आहे आपली की कशा प्रकारे जे आहे हे पूर्ण इलेक्शनचं जे निकाल लागेल हे सगळं देवाच्या हातामध्ये आहे. खूपच जास्त मेहनत जी आहे या ठिकाणी म्हेत्रे साहेबांनी घेतलेली आहे. भाजपच्या पण कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे, आपल्या कल्याण शेट्टी साहेबांनी पण मेहनत घेतलेली आहे. तर बघूया दोन्हीपैकी कोणाचं विजय होतंय, कोणाची हार होते. कोणी पण जिंकू दे, जनतेचा फायदा होऊ दे, जनतेची जे सेवा होऊ दे, हेच एका पत्रकाराचं जे एक भूमिका असणार. कारण पत्रकार जे कोणत्या पक्षाचा नसतो.
पत्रकारांच्या सोबत आमच्यासारख्या समाजसेवकाचं पण भावना हेच असते, समाजाचा विकास झाला पाहिजे,
हेच आहे. विकास व्हायला, तरुणांना काम भेटायला पाहिजे. मेन जे आहे लोकांना जे आहे स्वाभिमानाने जगता यायला पाहिजे.
तरुणांना काम भेटेल. स्वाभिमानाने जगता यायला पाहिजे, असं व्यवस्था झाली पाहिजे.
असं व्यवस्था झाली पाहिजे, भले कोणाची पण सत्ता येऊ दे.
आता
कोणताही पत्रकार तुम्हाला हे सांगणार नाही की ह्याला वोट द्या, त्याला वोट द्या. आमचं फक्त हेच असते निर्धार की जो माणूस तुमचं काम करेल त्याला वोट द्या आणि त्याला जिंकून आणा.
आमचं एवढंच म्हणणं आहे, सत्ता कोणाचं का असेना, त्यांचा उद्देश असं पाहिजे, बहुजन हिताय बहुजन सुखाय.
सुख आहे. जे का रांजले गांजले, जे रंजलेल्या गांजलेल्या लोकांसाठी काम करतो तोच खरा राजा आहे, तोच खरा बादशाह आहे, जे आपले छत्रपती शिवाजी महाराज होते.
हा, म्हणजे महाराज आहेत.
तर एवढं सांगून जे आजची आमची ही चर्चा आम्ही संपवतो. उद्या बघूया निकाल काय लागतंय. उद्या निकाल झाल्यावर परत एकदा दादांसोबत आपण चर्चा करूयाच निकालबद्दल. जे काही निकाल निघेल त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करूया. भले जिंकू दे हरू दे शिवसेना, त्याचा आम्हाला काही घेणं देणं नाहीये, परंतु लढणाऱ्याला महत्व आहे.
जिंकण्यापेक्षा लढणाऱ्याला मला महत्व असतं.
कारण आमचे सर्वांचे लाडके नेते बाळासाहेब ठाकरेजींनी, हिंदू हृदय सम्राटांनी सांगितलेलं आहे की रडायचं नाही, लढायचं.
रडायचं सम्राट लढायचं नाही, लढायचं.
तर ह्याच्याबद्दल आपण उद्या चर्चा करूया. जर तुम्हाला ही छोटीशी चर्चा आवडली असेल निकालाबद्दल तर याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपले ओपिनियन कळवा आणि जाण्या अगोदर आमच्या चॅनलला असलीच चर्चा रेग्युलर पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत अलविदा, भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.